नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये ImtiazJaleel यांच्या विरोधात एक मोठा दलित मोर्चा निघाला आणि या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने लोक जमा झाले आणि जातीयवादी जलीलला अटक करा अशी मागणी त्यांनी केली. पुढील सात दिवसात इम्तियाज जलील यांना अटक न केल्यास हे आंदोलन हाताबाहेर जाईल असा धमकीवजा इशाराही आंदोलकांनी दिला. परंतु एकेकाळी जय भीम जय मीम म्हणणारेच लोक आज इम्तियाज जलील यांच्या विरोधात का गेले? दोन हजार एकोणीस मध्ये इम्तियाज जलील यांना लोकसभेवर पाठवण्यासाठी सिंहाचा वाटा उचलणारेच लोक आज इम्तियाज जलील यांच्या विरोधात घोषणाबाजी का करतायत? खरंच इम्तियाज जलील हे जातीयवादी आहेत का? किंवा या सगळ्या गोष्टींना संभाजीनगरची येणारी महानगरपालिका निवडणुकीची किनार आहे? या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर दोन हजार तेराला महाराष्ट्रामध्ये एक पक्ष आला आणि त्या पक्षाचं नाव होतं A I M I M. आणि या एम I am या पक्षाने सुरुवातीला नांदेडमध्ये काही जागा जिंकल्या आणि या महाराष्ट्रामध्ये चंचू प्रवेश केला. अर्थात एम I एमचं राजकारण हे मुस्लिम धार्जिना राजकारण आहे, हा धर्माच्या बाजूनी लढणारा पक्ष आहे. आणि कधी काळी या एम I am पक्षाचे जे प्रमुख आहे त्यांचे बंधू यांनी हैदराबादमध्ये बोलताना एक वक्तव्य केलं होतं, पंधरा मिनिटांसाठी पोलीस हटवा आणि मग कळेल की हिंदू इथे राहतात की मुस्लिम. आणि त्या वक्तव्यावरून प्रचंड मोठा गदारोळ या देशामध्ये झालेला होता. तर एकूणच काय, हिंदू मुस्लिम या ध्रुवीकरणावरती, हिंदू द्वेषावरती, मुस्लिम धार्जिनेपणावरती हा पक्ष तयार झाला, वाढला, मोठा झाला. आणि अर्थात जेव्हा ते महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांचा बेस हाच होता. नंतर हा पक्ष जिथे जिथे मुस्लिम लोकसंख्या जास्त आहे त्या त्या ठिकाणी पोहोचला आणि अर्थात तो छत्रपती संभाजीनगरमध्ये आला. दोन हजार चौदाची ती निवडणूक होती विधानसभेची आणि छत्रपती संभाजीनगरच्या मध्य मतदारसंघातून पत्रकारितेचा राजीनामा देऊन एक व्यक्ती इथे दाखल झाला आणि ते नाव होतं इम्तियाज जलील. एन डी टी व्ही मध्ये त्यावेळेस ते काम करत होते. अत्यंत हुशार, अभ्यासू असं व्यक्तिमत्व म्हणून त्यांना नावलौकिक मिळालेला होता. कुटुंबामधील सगळेच जण जवळपास खूप जास्त शिकलेले आहेत आणि वेगवेगळ्या उद्योगधंद्यावरती, नोकरीवरती ते लोक आहेत. आणि या इम्तियाज जलील यांनी स्वप्न बघितलं लोकांमधून निवडून जाण्याचं आणि ते छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणजे त्यावेळच्या औरंगाबादमध्ये मध्य मतदारसंघातून एम I am कडून उभे राहिले.
खरं तर तो काळ म्हणजे एका बाजूला शिवसेना, दुसऱ्या बाजूला भाजप आणि तिसऱ्या बाजूला एम I am. जर त्याआधी शिवसेना भाजप हे दोघं जर एकत्र असते तर कदाचित ImtiazJaleel हे निवडून गेलेही नसते, परंतु त्यावेळेला भाजप शिवसेना वेगळी झाली आणि एम I am कडून ImtiazJaleel उभे राहिले. ImtiazJaleel यांचा राजयोगच म्हणावा की काय अशी परिस्थिती तयार झाली. मध्यमधून शिवसेनेचे कट्टर प्रदीप जयस्वाल यांना तिकीट मिळालं, तर दुसऱ्या बाजूला किशनचंद तनवानी हे भाजपमध्ये दाखल झाले. प्रदीप जयस्वाल यांचे अत्यंत निकटवर्तीय छत्रपती sambhajinagarच्या गुलमंडीवरचे कट्टर शिवसैनिक अशी ओळख किशनचंद तनवानी यांची होते, परंतु ते भाजपमध्ये गेले आणि त्यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली. आणि अर्थात दोन कट्टर हिंदू प्रदीप जयस्वाल आणि किशनचंद तनवानी दोघांचाही बेस शिवसेना, आणि हे दोघंही एक शिवसेनेकडून तर एक भाजपकडून उभा राहिला आणि तिसरा उमेदवार होता ImtiazJaleel. या दोघांमध्ये मतांची विभागणी झाली आणि दोन हजार चौदाला पहिल्यांदा विधानसभेवरती ImtiazJaleel हे निवडून गेले. पुढे दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक आली, तोपर्यंत शिवसेना भाजप एकत्र आलेली होती आणि त्यावेळेला ImtiazJaleel यांनी लोकसभेतून उमेदवारी अर्ज भरला. यावेळेसही ImtiazJaleel यांचा राजयोग होता, कारण यांच्या विरुद्ध शिवसेनेचा जो उमेदवार होता चंद्रकांत खैरे यांच्या विरुद्ध कन्नडचे हर्षवर्धन जाधव यांनी उमेदवारी अर्ज भरला. त्या काळामध्ये दोन हजार सोळा ते एकोणीस मराठा समाजाचे अठ्ठावन्न मूक मोर्चे निघालेले होते आणि हर्षवर्धन जाधव यांनी वारंवार मराठा समाजाच्या बाजूनी वक्तव्य केलेले होते. आणि दुसऱ्या बाजूला चंद्रकांत खैरे यांनी शिवजयंतीला, तारखेनुसारच्या शिवजयंतीला केलेलं वादग्रस्त वक्तव्य आणि त्यानंतर काकासाहेब शिंदे याच्या मृत्यूच्या वेळी चंद्रकांत खैरे यांच्या विरुद्ध व्यक्त झालेला मराठा समाजाचा रोष, यामुळे आधीच मराठा समाज चंद्रकांत खैरेंच्या विरोधात गेलेला होता. दुसऱ्या बाजूला हर्षवर्धन जाधव यांनी उमेदवारी अर्ज भरलेला होता आणि तिसऱ्या बाजूला होते एम I एमचे ImtiazJaleel. आणि यावेळेस ImtiazJaleel हे एम I am कडून नव्हते एकट्या, तर Vanchit Bahujan Aghadi plus M I M अशा युतीकडून उभे होते. म्हणजे अर्थात मुस्लिम प्लस दलित हा समाज मतदान करेल आणि दुसऱ्या बाजूला मराठा समाजाचं प्रचंड मोठं मतदान, अडीच लाखाहून अधिक मतदान हे हर्षवर्धन जाधवांना गेलं आणि चंद्रकांत खैरे हे चार हजार मतांनी पराभूत झाले आणि पुन्हा एकदा ImtiazJaleel या सर्व दलित समाजाच्या मतदानाच्या पुंजीवरती लोकसभेमध्ये पोहोचले.
आता हा झाला सगळा ImtiazJaleel यांचा इतिहास. अर्थात दोन हजार चोवीस नंतर मात्र त्यांचे राजयोग कुठेतरी पुसले गेले, कारण लोकसभा त्या पाठोपाठ विधानसभा दोन्ही निवडणुकींमध्ये त्यांचा पराभव झाला. परंतु आता पुन्हा एकदा महानगरपालिकेची निवडणूक येऊ घातलेली आहे आणि ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या दलित नेत्यांनी ImtiazJaleel यांना पाठिंबा दिलेला होता त्यातील एक वंचित बहुजन आघाडीचं महत्त्वाचं नाव म्हणजे अमित भुईगळ आणि दुसरे एम I am पक्षामध्येच काम करणारे अरुण बोर्डे, हे दोन लोक ImtiazJaleel यांना जिंकून आणण्यामध्ये मोलाचा वाटा उचलत होते. परंतु आता हे दोनही नेते ImtiazJaleel यांच्या विरोधात मोर्चात उतरले. मग याचं नेमकं कारण काय? तर यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट, सध्या तरी छत्रपती sambhajinagarची महानगरपालिका निवडणूक समोर आलेली आहे. एका बाजूला शिंदे गटाला वर्चस्व हवंय, दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे गट लढणार आहे, तिसऱ्या बाजूला भाजपाला स्वतःचं इथे अस्तित्व मोठं निर्माण करायचं आहे आणि चौथ्या बाजूला एम I am ला स्वतःचं अस्तित्व टिकवायचं आहे. आणि त्या दृष्टीने एम I am साठी दलित मतदान हे प्रचंड महत्वाचं आहे. परंतु जर हे मतदान ImtiazJaleel किंवा महाविकास आघाडीच्या बाजूने जर वळालं तर मात्र शिंदे गट आणि भाजप हे दोघंही शंभर टक्के अस्वस्थ होणार. आणि हेच नेमकं ओळखून सध्या पालकमंत्रीपदी संजय शिरसाट आहेत आणि त्यांना समाज कल्याण हा विभाग दिलेला आहे. आणि अर्थात यामुळेच हे सगळे नेते सध्या तरी सत्तेच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होते. आणि अर्थात सत्तेच्या जवळ जर जायचं असेल आणि महानगरपालिकेमध्ये, कारण आता लोकसभा विधानसभा तर संपली आहे, प्रत्येकाला आता महानगरपालिकेमध्ये स्वतःची ताकद निर्माण करायची आहे आणि ती ताकद ImtiazJaleel यांच्या सोबत राहून तयार होणार नाही हे या लोकांनी ओळखलंय. दुसरी महत्वाची गोष्ट, शिंदे गटाला जर sambhajinagar महानगरपालिकेमध्ये जर स्वतःची ताकद जर दाखवायची असेल तर त्यांना फक्त शिवसेनेचं जो जुन्या काळापासून सोबत आलेला जो मतदार आहे, जो नेहमीचा एक कट्टर मतदार आहे, तेवढ्यावरती काम भागणार नाही, तर त्यांना सुद्धा समोरच्यांची मतं कमी करून आपली मतं वाढवणे याच्यावरती फोकस ठेवावा लागणार आहे. आणि या सगळ्या दृष्टींनी जे सध्या चाललंय ते अत्यंत शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्या बाजूनी चाललेलं दिसत आहे. आता खरंच एवढंच कारण आहे का? तर मूळ कारण तरी हे आहे. अर्थात दुसऱ्या बाजूला ImtiazJaleel यांनी ज्या शब्दाचा उल्लेख केला आणि ज्यामुळे दलित समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या त्याबद्दल खरं तर ImtiazJaleel हे माफी मागून हा विषय मिटवू शकत होते.
परंतु ImtiazJaleel तसं करताना दिसत नाहीये. त्याचं कारण हे आहे, जर एका बाजूला शिंदे गटाला फायदा होणार असेल तर दुसऱ्या बाजूला कट्टर मुस्लिमांची मतं एम I एमच्या झोळीमध्ये पडली पाहिजे, ती कुठेही महाविकास आघाडीच्या झोळीमध्ये जायला नको, याची काळजी सुद्धा ImtiazJaleel हे घेत असावे. अर्थात हे जे मतदान आहे जे आता फुटणार आहे, जे अमित भुईगळ असतील, अरुण बोर्डे असतील आणि इतर नेते कार्यकर्ते असतील यांच्यामुळे जे मतदान फुटणार आहे ते जे नुकसान आहे ते नुकसान भरून काढण्यासाठी आता मुस्लिम मताची विभागणी होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळेच कुठेतरी ImtiazJaleel यांच्यासारखा अभ्यासू नेता सुद्धा काही गोष्टी संपवण्यापेक्षा त्या आहे तशा ठेवण्यामध्ये कदाचित इंटरेस्टेड असावे. आणि एकूणच काय हा सगळा प्रकार जर बघितला, हे सगळं आंदोलन जर बघितलं, ImtiazJaleel यांनी केलेले आरोप प्रत्यारोप जर बघितले आणि इतर जे काही नेते त्यांच्या विरोधात सध्या आंदोलनात उतरलेले आहे त्यांचे आरोप प्रत्यारोप बघितले, एकीकडे ImtiazJaleel यांनी SanjayShirsat यांच्यावरती केलेले आरोप बघितले, दुसऱ्या बाजूला SanjayShirsat यांनी दिलेले प्रत्युत्तर जर बघितले तर या सगळ्या गोष्टींमागे छत्रपती sambhajinagar महानगरपालिका आहे हे मात्र अढळ सत्य आहे आणि ते मान्य करावंच लागेल. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा वाद कुठपर्यंत पोहोचतो, याचे पडसाद किती उमटतात आणि छत्रपती sambhajinagar महापालिका निवडणुकीच्या वेळी या सगळ्या लोकांची गणितं काय नेमकी होतात हे आपण येणाऱ्या काळात बघूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.